माझा नाव आसिफ आशाजी धुळे धारो माझी मागणी आहे की माझे बकरे बुधवारी संध्याकाळी गेले आणि मी पोलीस स्टेशनला तक्रारला गेला गुरुवारी त्यांच्या पशी ती मला म्हणले आम्ही गाडीवर जाऊन पाहणी करू गाडी तुमची पास झाली का झाली आम्ही म्हणले ठीक आहे साहेब तुम्ही पाहणी करा पाहणी केल्यानंतर आम्ही येतो तुमच्या पैसे ठीक आहे या म्हणले मग दुसऱ्या दिवशी आम्ही शुक्रवारी गेले तर आम्ही गेले त्यांचे पैसे साहेब केली पाहणी ती म्हणले आम्ही गाडी तुमची पास झाली आम्ही तुमची गाडी पाहणी केली तुमची गाडी तिथून पास झाली आता आमचे साहेबांना आम्ही विचारतो वर साहेबांना त्यांना विचारून आम्ही सांगतो की की तुमचा केस घ्यायचा की नाही घ्यायचं ठीक आहे म्हणला साहेब सांगतो तुम्ही शनिवारी या म्हणले शनिवारी आल्यावर तुम्हाला आम्ही सांगतो मग आम्ही शनिवारी गेले त्यांचे पैसे गेले नंतर ते म्हणले की साहेब म्हणले तुमचा या पार फाडा यापार आम्ही घ्यायला तयार आहे माझी माझी पुन्हा ते साहेबांना माझा समजा या तयार केला नायब किती केले नंतर पुन्हा म्हणले की तुम्ही म्हणले नाही अदोगर ती काय माघारी मा गेला साहेब म्हणले की तुमचा अर्ज नाही घेता ना मी कळमून मला मागेरी बोलून घेतला या म्हणले साहेब म्हणले तुम्हाला की तुमचा अर्ज घ्यायला तयार आहे आम्ही माघिरी या पुन्हा मी नंतर माघिरी गेला गेले गेल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलंय व्यापार तयार केल्यानंतर मला म्हणले की एक काम करा तुम्ही धारू टुल स्टेशनला जावा तिथं तुम्ही धारणार धारूलचे आहे तुमचा केस तिथून तुम्ही दाखील करा झिरो म्हणून मी म्हणला साहेब सांगावत मग धारूर पुल स्टेशनला गेला मी धारुड पुलटेशनचे साहेब म्हणले की त्यांच्या हद्दामध्ये चोरी झाली आम्हाला हद्द त्यांच्या हब्दाचे व्यापार आम्हाला कसा का फाडता येतात ते असा कसा उलटा तुम्हाला सांगायला लागले तुम्ही डायरेक्ट तुम्ही पुन्हा नंतर त्याच्यानंतर उस्मानाबाद डीएसपी ऑफिसला जाऊन तुम्ही फरात द्या तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका हे मला असं साहेबानं धारूर पुल स्टेशनला सांगितलं मला माझी मागणी आहे की माझी बकरे मला संपूर्ण भेटा मी गरीब माणूस आहे व्यापारी आहे माझा बकरा हे उदार असत हे त्यांच्या लोकाला मला पैसे द्यायचे ती लोकांचे मला पैशाचे पण यायला लागले माघारी माझी रक्कम आणून द्या तर मी ही रक्कम कुठे लिहिली होती तुम्हाला वेपारीला माझी खरेदी राजस्थानची मी मा, मा, समोर बसून चालला होता गाडी मध्ये तर मला माहिती पडले तुमचे मागले गाडीवाऱ्याने सांगितले तुमच्या गाडीतून बकरी काढायला लागले मग ड्रायव्हरला मला तू जा मी धारू पुनला देतो मग गाडीच्या खाली उतरून मी पुल स्टेशनला बाजारमध्ये दोन तीन बाजारमध्ये बकरी हुड केली मी ह्याच्या आदोवर बी ती लोकांनी बकरी चोरले होते ती लोकांची बकरी मी सतरा दिवसाच्या नंतर कळम चे म्हणजे धरून कळमचे पोलिस स्टेशनला नेलं तिने मला समोर वारेनं बोललं की साहेब आम्ही तुम्हाला काय तुमच्या बकरीची रक्कम द्यायला तयार आहे तुम्ही जाऊ द्या पोलीस स्टेशनला फोन लावल्यावर म्हणते ते साहेब ते तल्ले वाशिवले म्हणते आमच्या हद्दीमध्ये नाही निर्मळ आलं म्हणतो आमच्या हद्दीमध्ये नाही मग आम्ही कुठं जाऊन हे कुठं कोणापैकी कोणत्या अधिकार पैसे जाऊ आम्ही हिसाब करायला ही लोक जास्त खतरनाक लोक आहे ही लोक आम्हाला आमच्या जीवाचा कवाबी हे करू शकतो धोका आहे की माझी वस्तू फेटावा ज्या त्याच्यात मी गरीब माणूस आहे मला समोर वाले व्यापारीचे पैसे द्यायची ती बकरी मी उदाहरण आणत असतो माझे क्रेडिट वर सर त्या ट्रक मधून तुमची बकरी का उभा राहिले गाडी गाडीमध्ये बकरी काढते हे लोक प्रत्येक पर व्यापारी ह्यांच्या परेशान आहे कुणी माणूस अगर बकरे काढताना खाली उतरला त्याच्यानंतर दगड फेक करते लोक गाडीवर आता काय सांगितलं पोलीस अपराधिक त्यांना आम्ही अर्ज दिला ती म्हणले आम्ही विचारू बघू काय तर फक्त आम्हाला असं म्हणले मग उस्मान वाशी पोलिस स्टेशनला आमची काही किंमत केली नाही याच्या अदुगरु ना आमची किंमत केली तिथं माणसाची काय काय विनून आहे ती म्हणून कुणी व्यापारी येऊ जाऊ त्यांचा काय बी घटना होद्या त्यांना माहित नाही कायद्याची गोष्ट करते त्यांनी आम्हाला कायद्यामध्ये हे आणा ती आणा इकडे जातावर आमचा मानता चोर खाऊन टाकणार पण आम्ही आम्ही उद्दोष ठरणार आम्हाला का तुम्ही लबाड बोलायला लागले म्हणून